भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील शेतकरी पवन ओमकार पाटील याने आज शामी गोंडाचा बैल तब्बल 10,51,000 रुपयांना विकला आहे. पवन हा शामी गोंडा शौकीन आहे. त्यामुळे लहान छोटे गोरे घेऊन त्यांना मोठे करून शामी गोंडाची ट्रेनिंग देऊन त्यांना मोठ्या शहरातल्या पुणे, मुंबई, सातारा येथील सेमी गोंडा शौकीनांना विकायचे, ही गोंडगावच्या पवन पाटलाची ओळख आहे. त्याच्या जोडीला गुरु म्हणून माजी लोकनियुक्त सरपंच शिवाप्पा शामी गोंडा किंग अशी आप्पाची ओळख आहे. हा बैल आप्पांच्या मध्यस्थीने कराड येथील प्रशांत देसले शामी गोंडा किंग यांना विकण्यात आला. हा बैल याने आतापर्यंत जळगाव जिल्ह्यासह खानदेशासह परिसरात भरपूर ठिकाणी शर्यत प्रथम क्रमांकाने जिंकले आहे. यामुळेच या बैलाला एवढी किंमत मिळाली आहे. शेतकऱ्यांनी आनंदाच्या भरात गोंडगाव गावात डीजे लावून या बैलाची मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला आहे.
हा बैल योगेश ओंकार पाटील गोंडगाव यांचा भारत हा विकला 10,51,000ला. घेणारे मालक आहेत प्रशांत डिसले विटा. हा बैल त्यांनी घेतलाय.
बैलाची किंमत एवढी येण्याचे कारण काय?
बैल आदत कोणमध्ये शर्यतीमध्ये एक नंबर करत होता आणि आता एक नंबर पडतोय. बैलाचं पड पाहून त्यांनी बैलाचा व्यवहार केला आहे.
हा बैल शेतकऱ्याचा आहे का व्यापाऱ्याचा आहे?
शेतकऱ्याचा आहे.
शेतकऱ्याचा. त्याचं खाद्य वगैरे दिवसाला खर्च किती होता साधारण?
खाद्य दिवसाला साधारण 400 ते 500 रुपये दिवसाला त्याला खर्च होतो.
हे बैलाचे मालक तुम्ही आहेत का?
हां.
कितीमध्ये विकला तो बैल?
10,51,000.
ओके, चालेल. हे ड्रायव्हर आहेत गाडीचे.
यावेळेस गावातील भैया पाटील, कचगाव येथील अण्णा बोरसे यांच्यासह सेमी गोंडा शौकीन व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.